Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. नेवासा शहरामधील मराठा आंदोलक मुंबई येथून शहरामध्ये परतल्यानंतर ठिकठिकाणी स्वागत करण्यात आलंय. यावेळी मराठा बांधवांनी फटाक्यांची आतिषबाजी करत आनंद उत्सव साजरा केला. यावेळी एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देण्यात आल्या. राज्य सरकारनं मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजासाठी केलेल्या सर्व मागण्या मान्य केल्या आहेत. शनिवारी त्याचे अध्यादेश काढले आहेत. त्यामुळे मनोज जरांगेंसह मराठा समाजाच्या लढ्याला मोठं यश आलंय. जरांगे पाटील यांच्यासोबत आंदोलनामध्ये सहभागी झालेले शहरामधील मराठा बांधवांचे शनिवारी रात्री शहरामध्ये आगमन होताच खोलेश्वर गणपती मंदिर चौकात त्यांचं स्वागत करत फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली आहे. यावेळी घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी आंदोलनामध्ये सहभागी असलेले ॲडव्होकेट कारभारी वाखुरे, भाऊसाहेब वाघ, अनिल ताके, प्रकाश निपुंगे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सतीश गायके तसेच मनोज पारखे, गणेश सोनवणे यांच्यासह मराठा बांधव या ठिकाणी उपस्थित होते. शंकर नामदे, सी 24 तास, नेवासा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे. मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.